नमस्कार फ्रेंड्स, HomeCookच्या किचनमध्ये मी आणि माझी आई तुमचं मनापासून स्वागत करत आहोत. आजच्या रेसिपीजमध्ये माझी आई तुम्हाला इथे सोयाबीनची सुकी भाजी करून दाखवणार आहे. अगदी झटपट बनणारी आहे. तुम्ही डब्यासाठी खूप इझिली लवकरही बनवू शकता आणि चपातीसोबत तरी खाण्यासाठी अतिशय चविष्ट लागते. तर आता आपण इथे जास्त वेळ न घालवता डायरेक्टली ही सोयाबीनची भाजी आहे ती इथे बनवण्यासाठी घेऊयात.
सोयाबीनच्या भाजीसाठी मी हे 100 ग्राम soyabean घेतलेत, गरम पाण्यामध्ये घातले आणि ते 10 मिनटं ठेवले होते. नंतर 3 पाण्यातून चांगले धुवून घेतले. आता आपण कढईमध्ये तेल टाकू आणि कांदा फ्राय करून घेऊ.
इथे आता एका कढईमध्ये आईने तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे.
आता त्याच्यात थोडासा जिरा, 2 मिरच्या हिरव्या, लसूण ठेचलेलं,
तुम्हाला
थोडासा परतून घ्यायचा.
जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल ना तर मिरची थोडं जास्त वाढवा, कारण की आपण इथे मसाला नाही वापरणार आहोत. त्यामुळे जर तिखट पाहिजे असेल जास्त तर मिरची आहे ती थोडी जास्त प्रमाणात वापरा.
हे 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण जास्त टाकायचं. आता आपला कांदा चांगला परतून घ्यायचा. आता मी याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे आपला कांदा लवकर मऊ होणार.
तरी आता आपण एक 2 ते 3 मिनिटं हा कांदा आहे तो व्यवस्थित परतून घेऊयात.
कांदा आपला चांगला मऊ झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते. हे 2 मीडियम साईजचे टोमॅटो आहेत. आता आपला टोमॅटो थोडा मऊ होऊन द्यायचा,
तरी अजून किती मिनिटं आपल्याला हे
1-2 मिनटं तरी. आता मी याच्यावर झाकण देते, म्हणजे आपला टोमॅटो लवकर मऊ होईल. आपला कांदा टोमॅटो छानपैकी शिजलेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकूया. हळद टाकले, 2 चमचे धना पावडर, हा चिकन गरम मसाला,
सर्व मसाले आहेत ते आता कांदा आणि टोमॅटोमध्ये इथे व्यवस्थित मिक्स करून घ्या.
हा भिजवलेला soyabean. तुम्ही याचे 2 तुकडे पण करू शकता.
आपण मीठ मगाशी टाकलेलं आहे, त्यामुळे आता मीठ आपल्याला टाकायची गरज नाही. आता एक परत आपण एक 10 मिनिटं वाफेवर ठेवायचं परत. मी 10 मिनिटं आता झाकण देऊन ठेवलेलं आहे. मध्ये आपण 1 ते 2 वेळा मिक्स करून घ्यायचं.
हां, म्हणजे हे soyabean आहेत ना, ते खालतून करपले नाही जाणार आणि व्यवस्थित ते शिजले देखील जातील.
10 मिनिटं झालेले आहेत. मी 2 वेळा मध्ये हलवून घेतली भाजी. भाजी तयार आहे आपली आता. तुम्हाला जर ओलसर पाहिजे असेल तर भाजीवर झाकणात पाणी ठेवा, मग त्याच्या वाफेच.
हां, म्हणजे ते वाफेचं पाणी आहे ना, ते थोडं थोडं भाजीमध्ये पडलं जातं आणि थोडीशी ओलसर भाजी होते. आणि जर सुकी हवी असेल ना, तर त्यावरती फक्त झाकण ठेवा.
आता आपण कोथिंबीर टाकूया. आता मी गॅस बंद करते.
अशा प्रकारे आपली ही आता सोयाबीनची सुकी भाजी आहे ती बनवून पूर्ण रेडी झालेली आहे. अगदी ही सोयाबीनची भाजी आहे ती तुम्ही चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाण्यासाठी घेऊ शकता. डब्यासाठी तर एकदम बेस्ट ऑप्शन आहे. खूप लवकर बनते, फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये बनवून पूर्ण रेडी होते. तुम्हाला जर आमची ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आमच्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला काही डाऊट्स असतील या व्हिडिओबद्दल तर ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि आमची ही व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.